राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते मैत्रिणींनो. आणि नवरात्राच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा पण देते. माझी ते धावपळ राहते, माझे असेच कामं राहते. तर मैत्रिणींनो, तर चला ठीक आहे. सकाळी सकाळी सकाळची सुरुवात झालेली आहे कामाधंद्याची आवरून घेऊन नंतर मग स्वयंपाकाला लागायचं मैत्रिणींनो. तर त्या दिवशी गरबा खेळायला गेले होते ना, तर खूप चपला चिखलानं भरल्या होत्या, शेणकूड वगैरे लागलं होतं चपलांना. आता म्हटलं आता हे चपला वगैरे धुवून घेऊ. बघा ती माती किती निघायला लागली चपलाची. तर मैत्रिणींनो, जीवाला अशी घाण नाही आवडत, साफसुथरं राहायची सवय लागलेली आहे, तर ते आता होत नाही. वयाच्या मानाने कामं वाढले, कामाच्या मानाने पण होत नाही, तरी मग करावं लागतं. तर चला ठीक आहे. क चपला वगैरे धुवून घेतल्या, आता आपल्याला कपडे पण धुवून घ्यायचे, नंतर स्वयंपाकाला लागायचं. त्याच्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला संध्याकाळी बरडावरच्या आमच्या इथं देवीच्या दर्शनाला पण जायचं आहे. तर देवीचं दर्शन करायला पण जाऊ आपण छान मस्त मैत्रिणींनो. नवरात्रामध्ये इकडं तिकडं जायला जमत नाही, पण वेळेत वेळ काढून जाते मैत्रिणींनो. मी आता तुम्हाला भाजी दाखवते. इथं टमाट्याची आमटी करते, भाजीपाला घ्यायला पण टाईम भेटत नाही. हे सणासुदीचे दिवस चालू झाले का मैत्रिणींनो, आमच्याकडं आता दिवाळी होऊस तर असंच राहतं, अशी धावपळ राहते. तर मग भाजी काय करू म्हटलं तर सुक्या भाज्या पण आवडत नाहीत दोघा बापल्याकाला. मला चालतं मैत्रिणींनो कसं बी. चला आता दुकानात आले मैत्रिणींनो. आता हे बघा हे फ्रीज खाली पडलेले आहे, ते फ्रीज पण आपल्याला भरायचं. मग दुपारी घरी आले, घरून मग जेवण वगैरे झाले, ते व्हिडिओ घेतला नाही मैत्रिणींनो. तर चला आपण आलो आहे देवीच्या दर्शनाला. मैत्रिणींना दर्शन वगैरे घेतले. आता म्हटलं चक्कर मारून घेऊ. तिथं बोर्ड आहे, त्याची माहिती त्याच्यावर दिलेली आहे. मी जर माहिती देत बसले मैत्रिणींनो तर खूप टाईम लागन, मग व्हिडिओ मोठा होईल. हे बघू शकताय बघा. तर मैत्रिणींनो व्हिडिओ मोठा होईल म्हणून मग मी माहिती दिली नाही देवीची तुम्हाला. त्या बोर्डात तुम्ही वाचू शकता. बघा आता इथं किती जत्रा वगैरे भरली आहे, जत्रा पण भरती. मग आम्ही ते बघून आलो, नारळ फोडलं, मग बाहेरच्या देवीला आलो मैत्रिणींनो. इथं पण दर्शन वगैरे घेतले छान मस्त. आणि ह्या टायमाला खूप काहीच गर्दी नव्हती मैत्रिणींनो, तो खूप छान दर्शन झाले आमचे मस्त. आणि तिथं त्या ताई पण बसलेल्या आहेत, तर मग त्यांना पण दाखवते तुम्हाला. इकडं बसलेल्या आहेत त्या मला म्हणे घ्या छान दर्शन बुवा. आणि इकडं घट्ट पण बसलेले मैत्रिणी, तुम्हाला घट्ट पण बसलेलं दाखवते. तर असं खूप छान माझं दर्शन झालं मस्त.
आणि सकाळी गेलं का खूप गर्दी राहते ना, दर्शनाला सुद्धा टाईम भेटत नाही, वेळ भेटत नाही. कसं घ्यावं दर्शन, सगळ्यांना घाई राहते. तर शांत निवांत दर्शन झालं. यांनी मला खूप आशीर्वाद दिला इथं मैत्रिणींनो छान.
जय माता
आहे का ताई? पैसे आहे का? मी काही काय आले.
आई भगवती यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आई भगवती लाईक अँड सबस्क्राईब करा. आम्ही पण केलं, तुम्ही पण करा.
तुम्ही पण करा दादा.
मैत्रिणींनो, इतक्या छान आहे बिचाऱ्या. आ, मला इतका आशीर्वाद द्यायला त्यांनी मस्त. आणि त्यामध्ये तुमच्या चॅनलचं नाव काय आहे सांगा. तर मग त्यांना सांगितलं, त्यांनी सबस्क्राईब केलं.
मी आले तुम्ही त्यांचा आशीर्वाद, तुम्ही पण या म्हणा.
आणि तुम्ही पण या आणि त्यांना बिचाऱ्यांना हा त्यांचा पण विचार करत जा.
जगदंबा मंदिरवर पिंपळगाव,
तर खूप चांगले आहे, त्यांचं मन इतकं मस्त आहे मैत्रिणींनो,
जगदंबा मंदिरवरती या असं.
खूप मन आमचं खूप सुंदर दादा.
खूप खूप छान आहे त्या. माझ्या चॅनलला आता बघतील त्या उद्यापासून. आणि त्यांनी मला खूप छान आशीर्वाद दिला. आता ठीक आहे ताई. हा
धन्यवाद.
सुखात राहा, जगदंबा सुखात.
हा हा. मैत्रिणींनो, दर्शन आता चाललोय. तर चला, रस्त्यात खंडेरायाचं मंदिर पण आहे पिंपळगावचं.
मैत्रिणींनो, आम्ही देवीचं दर्शन घेऊन आलो आणि जाऊ लागलो. आता पाऊस पण खूप पाऊस आलाय जोराचा. तर मग इथं असं बघा पिंपळगावचं खंडेरायाचं मंदिर बघू शकता. आणि पण मग आता कुलूप लावलेलं आहे, आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. तर जाताना आम्ही ज्यावेळेस जाऊ लागलो तेव्हा उघडं होतं, पण म्हटलं आधी देवीचं दर्शन घेऊन येऊ आणि मग घेऊ दर्शन खंडेरायाचं. पण आता लॉक लागलाय आणि पाऊस पण खूप जोराचा आलाय. तर आपण इथं पाच मिनिटं थांबू. आणि हे इकडे बघा, हे गाडा आहे आमचा रथ, खंडेरायाचा रथ आहे. किती मस्त छान बघू शकता तुम्ही. हा बघा, तिथं जेव्हा यात्रा निघते ना तेव्हा खंडेरायाचा गाडा ओढते ना, तर ह्यो गाडा ओढतो बघा. स्वामी मल्हारी. तर हे असं आहे आपल्या पिंपळगावचं. तर बघा तुम्ही. चला आता आपल्याला जायचंय. सगळ्यांना राम राम, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुखी राहा, हॅपी राहा आणि सगळ्यांना टाटा. बघा आता आम्ही ना घरी निघालो होतो, खंडेरायाचं दर्शन घेतले. लाईट पण गेली, तर अंधार अंधार पडलाय आणि पाऊस इतका जोरात आहे. आणि आता घरी कसं जायचं बघू शकता. बघा पाऊस, बापरे, बघा बघा पाऊस बघा. हो, आता घरी कसं जायचं ते प्रश्न पडला मला. आणि छत्री पण आणली नाही, लाईट पण गेली आणि भाजीपाला आणायला पण जायचं होतं. आठ दिवसापासून भाजीपाला नाहीये. आता काय करायचं काहीच समजत नाहीये. तर बघू आता जर पाऊस उघडला तर जाऊ, नाही तर मग असंच पावसात भिजत जाऊ मैत्रिणींनो. चला ठीक आहे.
मैत्रिणींनो, बघा पाऊस किती चालू आहे. आता पावसात या दीपक म्हणे पोहे कर, त्याला पोहे करू. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आणि मला एका ताईने विचारले, कमेंट आली, लाईव्ह कधी येणार आहे ताई? तर मी शुक्रवारी संध्याकाळी दहा वाजता लाईव्ह येणार आहे मैत्रिणींनो. तर आता लाईव्ह घ्यायला पण सुरुवात करू आपण. सगळ्यांना राम राम, हॅपी राहा, खुश राहा सगळ्याजणी.